श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री श्यामनाथ महाराज की जय.
दुपारच्याला जेवण आहे बरं का, जरा भूका लागण्यासाठी जरा एकदा पुंडलिका मोठ्यानं म्हणा. घरच्या बाता तर आपल्या संपतच नाहीत कधीच, है की नाही? पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान,
महाराज की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव. धन्यवाद सगळ्यांना.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. रावणे खड्ग घातला हात बळे आणि हनुमंत धनानीला लंकनात शस्त्रे आतलच कला.
असो, श्री गणेशाला वंदन करून पाठीमागचं जे कथानुसंधान आहे त्या कथानुसंधानाला अनुसरूनच पुढच्या कथाभागाला आपण सुरुवात करूया. अत्यंत गोड अशा प्रकारचं हे निरूपण आहे. आतापर्यंत बरेच वक्त्यांनी असताना सांगितलेले सुंदर अशा प्रकारचं वर्णन आहे. हनुमानजीचा संवाद म्हणजे रामायणाचा गाभा आहे, है की नाही? आणि हनुमानजी जिथं नाही तिथंच गुफा यायला सुरुवात होतात, कारण हनुमंत एक मनाचा वेग आहे. आपलं मन कसं चंचल आहे, है की नाही? आपल्या मनासारखं असणारे हनुमंतराय चंचल आहे. आणि त्या चंचल हनुमंताना सीतेच्या शोधासाठी, कशाच्या शोधासाठी? शांतीच्या शोधासाठी बरं का हो. शांती, वाऱ्याला सुद्धा शांतीची गरज आहे, तुम्हाला आम्हाला पण शांतीची गरज आहे हो. आणि म्हणून तर एवढी धावपळ चालू आहे ना. कशासाठी धावपळ चालू? त्याच्यासाठी, शांतीसाठी, सुखासाठी, समाधानासाठी, याच्यासाठीच तर आपण हे सर्व करतो. हनुमानजी कोणाच्याही कामामध्ये येत नाही. ब्रह्मदेवानं आपला ब्रह्मपाश टाकला, त्या ब्रह्मपाशामध्ये सुद्धा ते अडकत नव्हते. ब्रह्मदेवानं विनंती केली त्यावेळेस त्याला कमराचा करदोडा तोडून, है की नाही, आणि चेटीचे नाडे काढून असताना हनुमंत बांधला म्हणतात, है की नाही? दाखव दाखवण्यासाठी असतात एक लीला केलेली आहे. ज्यावेळेस रावणाच्या समोर हनुमंताला उभं केलं, हनुमान, कारण मोठ्या माणसाला लहान माणूस जर काही अपमानकारक शब्द जर बोलला तर मोठा माणूस काय म्हणतो त्याला हाणण्याच्या अगोदर, ह्याला माझ्यासमोर कशाला आणलं तुम्ही, तिकडेच त्याचं काय ते मिटवायचं होतं है की नाही? रावण सुद्धा असताना तसाच म्हणतो, कारण हनुमंतांना सगळ्यांनीच परेशान केलं होतं का? हनुमंताने सगळ्यांनाच परेशान केलं, हनुमंताने सगळ्यांनाच परेशान केलं, ब्रह्मदेवाला सुद्धा परेशान केलेलं होतं, परंतु कसे बसे असताना बांधले होते, रावणाच्या समोर असताना उभं केलेलं होतं. मग आतापर्यंत असताना तो कुणाला सापडला नाही, ब्रह्मदेव गेल्यानंतरच तो कसा काय आला? रावण काही साधा नव्हता, रावण विचारवंत होता, ज्ञानी होता, सर्वश्रेष्ठ अशा प्रकारचा असताना राजा रावण असताना होता. राजा रावणाच्या समोर हनुमंत गेले, हनुमंताने तिथं सुद्धा माकड चेष्टा असताना सुरू केल्या. हो, मी एवढा आहे, एवढा मोठा आणि मोठ्याच्या समोर असताना याला कसं वागावं याची सुद्धा असताना जाणीव नाहीये. राजा रावणानं आपला तलवार आहे खड्ग आहे की नाही, तलवारीला हात लावला, बघू का तुझ्याकडं. रावण असताना म्यान मधून तलवार आणि बाहेर काढत आहे.
गावहाणीचा प्रचंड दणानिले याचे ब्रह्मांड, सरसले रावणाचे बळबंड, काल ते तोंड तेने केले.
राजा रावणाने आपली तलवार काढलेली आहे आणि तलवार नुसती काढली नाही तर हनुमंताच्या अंगावर असताना वार केलेला आहे, मारलेली आहे हनुमंताला. ज्यावेळेस हनुमंताला रावणाने तलवार मारली त्यावेळेस काय म्हणतात, ब्रह्मांड तळमळले. ब्रह्मांड म्हणजे हे ब्रह्मांड आहे बरं का, डोकं आपलं मोठा असणारा काठी घ्या आणि जे काही तुटणार नाही त्याच्यावर जोरात मारा, काय होईल? जमीन काही असणारे, भिंत काही असणारे पडणार नाही, तुटणार नाही, पण त्याचा धक्का आपल्या हाताला आणि डोक्याला असणारा निश्चित असणारा लागेल. तशा प्रकारचा ब्रह्मांड दणाने त्याचं डोकं असणारं झणकलं म्हणतात राजा रावणाचं, आणि राजा रावणानं आपली मान खाली घातलेली आहे.
धावना मानीची हनुमंत रावण होई चिंताग्रस्त, हनुमान गद गद हसत व्यर्थ पुरुषार्थ रावणा.
राजा रावणाने तलवार मारली पण डोकं झणारला, हाताला मुंग्या आल्या. राजा रावणानं मान खाली घातली, डोकं खाजवलं. आतापासून जेवढे गेले त्याच्यातला कुणीच परत आला नव्हता आणि इथं सुद्धा म्हणजे माझा सुद्धा हा समाचार घ्यायला आलेला आहे. काय करावं आणि काय नाही अशा प्रकारचा विचार राजा रावणाला आता सतवू लागलेला आहे.
राक्षस गायांचा समेळ ढेकना ऐशी त्याची बुळ बुळ, तुझा घाव अति निर्बळ जैशी बेळ काप साची.
राजा रावणानं खाली मान घातलेली, डोकं खाजवू लागलेला आहे, काहीतरी विचार करतोय. खदखदून हनुमंतराय असले हसले आणि समोरचा हसल्यावर लाज वाटणारच ना. ए काय म्हणून असतं हसतोस तू मला? हनुमंतराय आणखीन पुन्हा मोठ्यानं हसले. अरे काय म्हणून हसतोस? जसं म्हणले ढेकणं झालेल्या बाजावर माणूस झोपतो आणि ढेकणं इकडून चावतो तिकडून चावतो, माणूस कसं करत, खाजवा खाजवी करत. किंवा पिसा झालेल्या कोंबड्याच्या खुरवड्यात आहे की नाही, पहिले खुरवडे होते, आता खुरवडे नाहीत राहिलेले. हा, पहिले खुरवडे असायचे. आणि त्या कोंबड्याला पिसा झालेल्या आणि पिसा झालेल्या कोट्यामध्ये जर माणूस गेला, कोणकडून असतं ते मुळमुळ करत ते माणसाला कळत नाही. राजा रावणा, तुझी तलवार मला मारलीस ना, त्या तलवारीचा मला मार असा वाटला ज्याप्रमाणे अंगावर पीस यावी किंवा त्या ढेकणानं असताना खुसखुस करावं तशा प्रकारची असणारी खुसखुसी आणि तुझ्या तलवारीमुळे मला वाटलेली आहे.
सावध केले लंकानाथ तुझ मज थोर श्रम होता, गाहो हा नोनी आता केला व्रती पुरुषा.
ए राजा रावणा, तू तुझ्या स्वतःपासून तलवार माझ्या अंगावर मारून तुझ्या शक्तीचा परिचय असताना मला दिलास. मला वाटत होत तेहतीस कोटी देव असताना ज्या राजा रावणाने जिंकलेले तो राजा रावण एक अद्भुत प्राणी असेल, काहीतरी अद्भुत त्याच्याकडे शक्ती असेल, अशा माझ्या मनामध्ये असताना शंका होती. पण त्या शंकेचं निरसन झालं. अरे कसली ताकद आहे तुझ्यामध्ये, काय पराक्रम आहे, काय शूरपणा आहे तुझ्यामध्ये. एक तलवार तरी तलवारीचा वार माझ्या अंगावर केलास, माझ्या अंगावरचा एखादा केस तरी तुटायला पाहिजे होता, माझ्या अंगाचा एक केस सुद्धा असताना तुटला नाही, म्हणून तू असताना एक नपुंसक आहेस असंच मला वाटायला लागलेलं आहे. हनुमंतराय रावणाला बोलता,
तुझ्या गायाच्या समेळी माझी न तुटे रोम रोमावळी. रामाशी रण कलोळी घेती केसरी.
ए राजा रावणा, अरे माझ्या अंगावरचा एक केस असणाऱ्या तुझ्या तलवारीच्या वारानं सुटले तुटलेला नाही. आणि रामाचे बाण जर सुटले तर त्या रामाच्या बाणापुढे असणारे काय करशील तू? आहे की नाही? पुतीला आलेले माणसं जसं डुकल्या घेतात तसं तुला युद्धाला येऊन डुकल्या घेत बसावं लागेल, आहे की नाही? काय ताकद असणारी तुझी त्या ठिकाणी चालेल. हनुमंतराय आणि रावणाला बोलत आहे,
स्वयंवरी वाहता हर गोदंड, तेव्हा झाले काळे तोंड. ते श्रीरामे केले दुखंड, इथं प्रचंड केली त्याची.
ए राजा रावणा, अरे आता मला हे सुद्धा सांगायची काही गरज नाही. मला आठवलं ज्या वेळेस असणारे सीता स्वयंवर होता आणि सीता स्वयंवरामध्ये मोठा हा ठोकू ठोकू असणारा धनुष्यबाण उचलायला गेला होतास, पण धनुष्यबाण उचलायला गेलास आणि बोकांडीवर घेऊन पडलास. आणि ते धनुष्य रामाने असणारा सहजपणानं एका हातानं उचलला आणि त्याचे दोन तुकडे केले. एवढी ताकद अद्भुत आणि माझ्या रामामध्ये आहे. रामाच्या पुढे असणारा तू काय करणार? हनुमंत राजा रावणाला बोलत आहे.
तुझे शुभ चिन्ह कळले आता, स्वय झालाची भीक मागता. भिके माझेही कपटता, श्री रामकांता चोरिली.
हा, माणसाचा स्वभाव त्याच्या वागण्यावरून असताना कळत असतो, है की नाही? हो, तुझा सुद्धा असणारा स्वभाव कळला. कसा कळला? अरे अंगाला तरी राख लावलीस, वाघ भिक्षा. सीता मातेच्या समोर गेलास, कटोरी असताना उभी केलीस, है की नाही? एवढं तुझं साम्राज्य, एवढं तुझं वैभव, पण राख लावलीस अंगाला, म्हणजेच तुझ्या सगळ्या संसाराला असताना तू राख लावलीस आणि सीता मातेच्या समोर वाघ भिक्षा म्हणलास. तुझं लक्षण असताना तू स्वतः तुझ्या वागण्यातून दाखवलेला आहेस, त्याचप्रमाणे तुझ्या ताकदीचा परिचय तुझी तलवार मला मारून असताना तू दिलेला आहेस. राजा रावणा हनुमंतरायाने बोलू लागलेले आहे.
गृहस्थाची जे पत्नी ती भिक्षुकाची निज जननी. तू तव केवळ मात्र गमनी, सीता वरणी उतरे.
राजा, तू कितीही तपस्या केलेली असशील, कितीही देवांना तू जिंकलेला असशील, तरी पण तुझं तू जे कर्म केलंस त्या कर्मातून तुझ्या अनहोनी असतरी घडलेली आहे. जो भिक्षुक बनतो आणि ज्या घरी भिक्षा मागायला जातो त्या घरची स्त्री त्या भिक्षुकाची आई असते. वाढ माय भिक्षा, सीता मातेच्या समोर असताना तो कटोरी असताना पसरलीस आणि त्या सीतेला माझी बायको हो, माझी बायको हो, माझ्या गळ्यात माळ घाल, है की नाही? अशा प्रकारचं असताना पाप आणि तुझ्या हातून असताना राजा रावणा घडलेला आहे. हनुमंतराय राजा रावणाला बोलतात,
भिक्षा दे मेव मानसी माते सेती अभिलाषी सीते महापापी तू सर्वाते सनिपाते घेत राशी.
तुझा चाल चलन असताना बिघडलेलं आहे. कितीही असतं तुझं साम्राज्य असलं, कितीही जरी वैभव असलं, किती जरी तू तपस्या केलेली असशील तरी कर्मामध्ये असताना राजा रावण असताना तू चुकलेला आहेस. वाढ भिक्षा म्हणलास आणि त्याच माईला माझी पत्नी हो हो तिच्यावर असताना अनाचार करण्याचा असताना तू प्रयत्न केलास, हे महापातक राजा रावणा तुझ्या हातून आणि घडलेला आहे.
बाप होणाराची थोडी राज तत्व सांडोनिया दुरी झोळी देवोनिया करी स्वय भिकारी झालासी.
राजा, हे रावणा, तू असताना तपस्या केलेली होतीस, तेहतीस कोटी देवांना जिंकलेलं होतस, स्वर्ग मृत्यू पाताळ तिन्ही लोकांची संपत्ती तुझ्याकडे असतरी प्रारब्धानं तुझ्या कर्मानं तू प्राप्त केलेली होतीस. त्याचा आनंदानं असताना तू उपभोग घ्यायला पाहिजे होतास. राज्यकारभार असताना कसा चालावा या गोष्टीवर तू विचार करायला पाहिजे होतास, पण ते विचार तू केला नाहीस, है की नाही? वाईट मार्गानं वाईट कर्म असताना त्या ठिकाणी केलास आणि स्वतःच्या अंगाला राख लावलीस, हातामध्ये कटोरी घेतलीस आणि वार भिक्षा म्हणलास, स्वतःच कर्म असताना तू चुकलास.
स्वय होताची भिकारी राज तत्व पदवी पळे दुरी जळोते वेद भाष्य तुझी तोरी पर नारी चोरीसी.
रामायण कित्येक वर्षापूर्वीच आहे की नाही, पण आज सुद्धा असताना आपल्याला अनुभव येतो. कित्येक आकडा असताना कित्येक संपत्ती असते, कित्येक वैभव असतं, पण आचार विचार आणि व्यवहार त्यांनी सोडला. अयो, दुर्बुद्धी मनामध्ये आणली आणि वाईट विचारानं जर वागायला जर सुरुवात केली, धन राहत नाही, संपत्ती राहत नाही, वैभव राहत नाही, नाव राहत नाही, काहीच राहत नाही. हो, आज सुद्धा जगामध्ये असताना बघा, आणि तेच शिकण्यासाठी असताना आपल्याला रामायण ऐकायचं असतं. त्याचीच असणारी माहिती, त्याचीच अनुभूती असणारी आपल्याला प्राप्त व्हावी याच्यासाठी असणारं रामायण ऐकायचं असतं.
हो, माणूस असताना म्हणतो ना, आपला एवढीच असतरी इच्छा करा, तेवढंच असतं हातपाय लांबवा, जेवढं असतं तुमचं अंथरूण आहे, है की नाही? आणि अंथरुणापेक्षा जर पाय जर जास्त लांबवले तर अंथरुणावर राहत नाहीत, ते भूमीवर असताना लांब पसरतात, है की नाही? धूळ असताना अंगाला लागते. म्हणून तशा प्रकारच्या असताना तू वागणुकीमध्ये असताना चुकलास राजा. सर्व काही असताना तुझ्याकडे होतं, सर्व काही असताना तुला प्रारब्ध प्राप्त झालेलं होतं, पण प्रारब्धानच घेतलं मिळालं होतं आणि प्रारब्धानच कर्म करून असताना तू घालवलेलं आहेस. हनुमंतराय राजा रावणाला उपदेश देऊ लागलेले आहे.
अवधता वानरासी मारिता न मारावे आम्हासी, विलोकोनी बोलता सदेशी, रावणासी अति चिंता.
हो, हनुमंतराय लांब उभा राहिलेले नव्हते. हनुमंतरायाला सगळ्यांनी असताना बांधलेलं होतं, पण सगळ्यांना हिसका मारला. रावणाच्या तोंडाला हात लावला. ए राजा रावणा, आता तुला एका बुक्कीमध्ये असताना मी मारलं असतं, पण रामाची परवानगी नाही. रामाने मला फक्त सीताचा शोध करून येण्याचं सांगितलेलं आहे, म्हणून मी तुला जिवंत सोडतोय. हनुमंतराय राजा रावणाला बोलता.
येते आणि हनुमंत मासीन जोडे पुरुषार्थ, हनुमान माझा करील गात, कळी कापत रावण.
आणि ज्या वेळेस असताना हनुमंताचा हात राजा रावणाच्या अंगाला लागला ना, राजा रावण असताना थर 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 कापायला लागला. हो, आता आपण थोडीशी जरी हालचाल केली आपलं काही खरं नाही, हिथंच मुस्कट दाबी असताना आपल्याला करील, हिथंच हे मारून टाकेल, असा राजा रावण मनोमन विचार करू लागलेला आहे.
रावणाचे सिंहासन तया समान पूज्यासन, हनुमान बैसला सावधान, दशा लक्षणी.
राजा रावण असताना उंच सिंहासनावर बसलेला होता. हनुमंतरायाला धरून आणलेलं होतं, जमिनीवर असताना उभे होते. आणि गोष्टी असणाऱ्या बातचीत असणाऱ्या कोणाबरोबर करावी, बरोबरच्यावर बरोबर असणारी बरोबरीची बातचीत व्हायला पाहिजे. हनुमंतरायाने विचार केला, आपल्यापेक्षा याचं सिंहासन उंच आहे, आपलं सिंहासन हनुमंताने आपल्या शेपटीचं सिंहासन असणाऱ्या तयार केलेलं, सिंहासनावर हातभर उंच रावणापेक्षा असणारे वर झालेले आहेत. हो, सिंहासन आपलं उंच केलेलं आहे आणि हनुमंतराय सिंहासनावर बसलेले. ए हो, राजा रावणाला सुद्धा आता वरी तोंड करावं लागलेलं आहे. हो, हनुमंताला बोलण्यासाठी परिचय हनुमंत आणि रावणाला देऊ लागलेले आहेत. ऐका,
दशमुखेची समुख वानर भैसला निशंक, रावणा लागली धुक धुक भूक सोय झाला.
आपल्या सिंहासनापेक्षा सव्वा हात उंच सिंहासन असताना हनुमंताने तयार केलेले आहे आणि हनुमंतराय त्याच्यावर बसलेले आहे. हो, राजा रावण म्हणले आतापासून तर ह्याला बांधून आणलेलं होतं म्हणून बरं होतं, पण सगळ्याला हिसका मारला ना, आता सिंहासन तयार केलं आणि सिंहासनावर बसलेलं आहे, आता आपलं काही खरं नाही. त्याच्या सिंहासनावरून जर सहज जरी त्यानं उडी मारली तर माझ्या डोक्यावर तरी त्याची उडी पडती, म्हणजे आपण हितच गपचूप होणार, ठीक आहे नाही? राजा रावण विचार करू लागलेला आहे. राजा रावणाला काळजी पडलेली आहे, आता आपलं काय व्हावं, आपण याच्या तावडीतून कसं सुटावं, विचार राजा रावण करू लागलेला आहे.
इंद्रजिते हनुमंत धरणी आणि लंक्यात सत्य झाला ब्रह्मवाक्यात, मज अपघात ओढावला.
हो, ब्रह्मदेवाने तरी भविष्यवाणी केलेली होती, इंद्रजीत जर युद्धाला गेला तर हनुमंताला तरी धरून येतील. ब्रह्मदेवाने जे सांगितलं होतं ते ब्रह्मदेवाचं बोलणं खरं ठरलं. पण लंकेमध्ये हनुमंता हनुमंताला धरून आणल्यानंतर हनुमंत काय करील हे काही ब्रह्मदेवाने सांगितलं नाही. तरी मला असं वाटतंय आता ब्रह्मदेवाचं तेवढं तर म्हणणं खरं झालंय, मग इथं आल्यावर काय होईल हे मी विचारलं नव्हतं, पण ह्याच्या हालचालीवरून तर असं वाटतंय की मला इथंच ही माझं नरड दाबून मारून टाकतो. आपलं काही खरं नाहीये. राजा रावण युक्तिवाद विचार करू लागलेला आहे,
रावणाचे चिंती चिंता ऐशी कळो सरली हनुमंताची, वानर चेष्टा मांडले त्याची लंकेशासी गांजावया.
कारण राजा रावणाच्या आसनापेक्षा सव्वा हात उंच आसन हनुमंताने बनवलेलं होतं आणि हनुमंतराय रावणाकडे बघत होते आणि रावण विचार करीत बसलेला होता. आणि ज्या माणसाच्या मनामध्ये विचार चालू असतो ना, कोण आपल्याला काय बोलतंय, आपल्याला कोण आवाज देतंय याची सुद्धा तरी त्याला चाहूल नसते, त्याच्या त्याच्या मनामध्ये तो विचार करीत असतो. हनुमंतरायांनी ओळखलं एवढं काही सगळा प्रकार घडलाय आणि राजा रावण डोक्याला हात लावून असताना गपचूप कसा काय बसलाय, म्हणजे ह्याच्या मनामध्ये काहीतरी विचार चाललेला आहे, काय कपट करावं, काय युक्ती काढावी असा राजा रावण विचार करायला लागलेला आहे. मग हनुमंताने माकड चेष्टा करायला सुरुवात केली, टुकटुक माकोड टुकटुक माकोड, ए माझ्याकडे बघ.
रावण समुख हनुमंत या वाकुल्या दावित, काका कुशी खदळीत, पुच्छ लावित नाकाशी.
टुकटुक माकड आपल्या बगला खजवायच्या. ए ए दहा तोंडाच्या ए रावणा, माझ्याकडे बघ, हे बघ, हे बघ, माझ्याकडे बघ. विविध प्रकारच्या असणाऱ्या माकड चेष्टा हनुमंतराय आणि त्या रावणाच्या समोर करू लागलेले आहेत.
पुच्छ लाविताचे नाकी, केस भरले नासिकी, रावण शिंकेवर शिंकी, जस मोकी ओकित.
काय हनुमंतरायाने माकड चेष्टा करत करत वेगळाच खेळ केला. उतीला मी आमच्या लहानपणी बरं का आम्ही लय खोड्या करायच्या. उतीला गेलं ते दोऱ्याचा काकडा करायचा आहे की नाही, वातवळ्यासारखं, आणि झोपी जाणाराच्या हळूच नाकात घालायचं. कसं होतंय आहे की नाही. हनुमंताने आपलं शेपूट काकड्यासारखं असताना बारीक केलं आणि पुढचा शेंडा रावणाच्या नाकामध्ये असताना घातला. कारण विचार करत होता तो, त्याला काय व्हायला लागलं काहीच भान नव्हतं ना. अगोदरच्या ओळीमध्ये सांगितलं. आता हळूच शेपटाचा आकडा रावणाच्या काना नाकामध्ये असताना टाकला. त्यावेळेस राजा रावण मोठमोठ्यानं असताना त्यांना शिंकायला सुरुवात केली. बोला.
दही नाकी शिंके थडथडा, होता चेंबुडाचा सडा, सिंहासनी रोकडा, वानरे गाडा गांधीला.
हो, नियम असतो बघा, जी खुर्ची असते ज्या पदाधिकाऱ्याची असते त्या पदाधिकाऱ्यानं त्या खुर्चीवर इज्जतीनं, मानानं आणि सन्मानानं बसलं पाहिजे. कारण ती खुर्ची असते इज्जतीची असते, नावाची असते. खुर्च्या खुर्च्या आहेत, परंतु ज्या खुर्चीवर असताना जो अधिकारी बसतो ती त्याच्या मानाची सन्मानाची असते. राजाचं सिंहासन म्हणजे मानाचं सन्मानाचं सिंहासन आहे, त्याच्यावर सुद्धा असणाऱ्या कायद्यानं नियमानं सगळ्याच गोष्टी व्हायला पाहिजे. आणि हनुमंताने शेपटाचा का आकडा केला काढला, रावणाच्या नाकामध्ये असताना घुसवला. राजा रावण शिंकायला लागला. शिंकता शिंकता अगोदरच सर्दी झालेली होती, डोकं जाम झालेलं होतं, नाकातून काय हो शेंबूड असताना त्या ठिकाणी आणि अंगावर पडू लागलेला आहे म्हणतात. शिंक काही असताना त्या ठिकाणी बंद होत नाहीये.
पुढे शिंकेचे पडता देठ, बृहती वाजे पर पराट, वानर श्रेष्ठ अतिवरिष्ठ, दश कंठ गांधीला.
हा काय हो नाथ बाबा असताना सांगतात, वरून असताना तोंडाने असताना शिंकू लागला आणि पाठीमागून पुर्र पुर्र सुद्धा आवाज येऊ लागली
राज सन्मान राजाभिमान वानरे उडविला संपूर्ण. सिंहासनी दशरन लजय मानवे
हो, नागबाबा या ठिकाणी सांगत आहे, जे राजाच्या सिंहासनाचा मान होता, राजाच्या सिंहासनाचा असणारा जो स्वाभिमान मान असायला पाहिजे होता, तोच मान सन्मान असणारा या ठिकाणी हनुमंताने राजा रावणाचा नेस्त नाबूद केलेला आहे.
वानर नर राक्षसाची दृष्टी नाणी प्रधानाची. रावणे जाणोली मानसी स्वमुखे कपिसी पुसत.
हो, एवढा काही सगळा अपमान त्या ठिकाणी राजा रावणाचा झाला. राजा रावणाकडं सगळी सभा तरी त्यावेळेस बघू लागलेली आहे म्हणतात. आणि सभा बघत असताना राजा रावण असताना चिंतेमध्ये पडलेला होता, काळजीमध्ये पडलेला होता, शिंकून शिंकून बेजार झालेला होता आणि आता विचार करायला लागलेला आहे, हे तर असं ताकदीच्या बळावर तर आपल्याला काही जमू देत नाही, याच्यासमोर कितीही शक्ती वापरली तर काहीही असताना उपयोग नाही, काहीतरी युक्ती करावी लागेल, काहीतरी कपट करावं लागेल, असा विचार राजा रावणाने मनामध्ये करू लागलेला आहे म्हणतात.
पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभो रामचंद्र भगवान की जय.
हरी विठ्ठल श्री.